आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठण्यात गौरीच्या काकाची स्थापना आणि विसर्जन. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथील कोळीवाड्यातील गणेश कोळी यांच्या निवासस्थानी गौरीच्या काकाची म्हणजे गौरीची स्थापना बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजता करण्यात आली. त्यानंतर त्याची कोळी बांधवांकडून विधिवत पूजा करण्यात आली आणि लगेचच संध्याकाळी सात वाजता त्यांचे विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून नागोठणे शहरात कोळी बांधवांकडून गौरीचा काका हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दरवर्षी गौरी गणपती विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी गौरीच्या काकाची म्हणजे गौराईची गौराची स्थापना केली जाते. पूर्वी संपूर्ण नागोठणे शहरात या गौरीच्या काकाची मिरवणूक काढण्यात येत असते, परंतु सद्यस्थितीत फक्त कोळीवाड्यात मिरवणूक काढली जाते आणि रात्री अंबा नदी घाटावर विसर्जन केले जाते, अशी माहिती येथील कोळी बांधव रोहिदास कोळी यांनी दिली. सकाळपासूनच कोळीवाड्यात कोळी बांधव गणेश कोळी यांच्या निवासस्थानी गौरीच्या काकाची स्थापना करण्याची तयारी करण्यात आली. त्यानंतर संध्याकाळी चार वाजता त्याची विधिवत स्थापना करून पूजा करण्यात आली व नंतर संध्याकाळी सात वाजता विसर्जनासाठी त्यांची कोळी बांधवांकडून मिरवणूक काढण्यात आली.